पाटी लावले विंचूकाटा वरून आहे ना, हे बघा असं दृश्य आहे बघायला. पूर्ण असा झिगझॅग आकाराचा पूर्ण किल्ला आहे. गडापैकी चार दरवाजापैकी ना पहिला दरवाजा आपला गणेश दरवाजा आहे, नंतर दरवाजा हनुमान दरवाजा आहे, नंतर नारायण दरवाजा आहे, नंतर महादरवाजा, असे टोटल चार दरवाजे आहेत. तर प्रत्येकाचा वेगवेगळा इतिहास आहे. नमस्कार मित्रांनो, मी जीवराज आणि सकाळ सकाळ तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता मी आहे लोणावळ्यामध्ये. सकाळी सहा वाजता निघालो घरून आम्ही, आता सकाळचे सात वाजलेत. आणि पाठी बघताय पण आता सनराईज पण होतोय. आणि आजचा ब्लॉग असेल लोहगडावरचा, कारण की आज आपण ट्रेकिंगला चाललोय आणि सोबत माझा मित्र पण आहे कॉलेजचा एक, चैतन्य, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर आता मी इकडे चाललोय. तर आजचा ब्लॉग खास लोहगडावरचा असेल आणि पनवेलपासून जवळ आहे ते, तुम्हाला पण नक्की आवडेल हा व्हिडिओ बघायला. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. ट्रेन थांबली. इकडे स्टेशन आहे मडवली, हे बघ इकडे बघताय आपण, हे मडवली स्टेशन आहे लोकलचं. आणि इकडून लोणावळ्यावरून पण येते, म्हणजे असे आपले ऑप्शन आहेत याचं म्हटलं तर, बरोबर ना?
हां, लोकलने आले.
हां ओके, म्हणजे पुण्यावरून आणि लोणावळ्यावरून आहे लोकल ट्रेन. ओके, दादा भेटला आपल्याला एक. कुठून आला दादा?
आम्ही शिलाटण्यातून.
अच्छा, इकडे ते पण चालेल लोहगडावरती. ते बोलले की तुम्हाला दाखवतो रस्ता आम्ही. ते फाटका भेटले आपल्याला. चला, असं फाटक क्रॉस केल्यानंतर आहे ना पुढं आपल्याला लेफ्टला वळायचं आहे. रस्त्याला गाड्या नाही आहेत म्हणजे ना, आम्ही आलो पहिल्या दिवशी आलो आम्ही, त्यामुळे रस्त्याला गाड्या पण नाही आहेत जास्त. टिल्लू पिल्लू आहेत दोघं, ब्लॅक कलर एकदम काळे काळे एकदम. हे छोटेसे मस्त आहेत दोन्ही पण हे आहेत. डॉगेश डॉगेश भाई, त्याची मम्मी आली. हे बघा इथे मम्मी ब्लॅक कलरची आहे आणि दोन पिल्लं आहेत अशी. आम्ही थांबलो इकडे जरा लोहगडच्या खालीच. मित्रांनो, आत्ता आपण आहे ना लोहगडच्या पायथ्याशी थांबलो आहे आणि लोहगडाची एंट्रीचं टायमिंग आहे ना नऊचा टाईम आहे. आता सकाळचे साडेआठ वाजलेत, तर आपण अर्धा तास थांबू येतो. तोपर्यंत आपण नाश्ता करतो इथे हॉटेलमध्ये. इथे साईडला एक छोटंसं हॉटेल आहे, तिथे आपण नाश्ता करतो आहे. नंतर आपण जाऊ वरती. तर लोहगडावरून छान छान नजारे आहेत वरून बघण्यासारखे. तर त्यामध्ये साईडला एक पावनाचा डॅम आहे आपला, ते पण सुंदर नजारे आहेत. आणि आपण ह्यावरती या व्हिडिओमध्ये ना आपण किल्ला एक्सप्लोर करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, तर तुम्हाला प्रॉपर समजेल कसं काय किल्ला आहे. आणि आम्ही दोघंजण आणलो लोहगडावरती, तर माझा पण पहिला एक्सपिरियन्स आहे आणि चैतन्याचा पण पहिला एक्सपिरियन्स आहे. आम्ही खूप दिवसापासून प्लॅन करत होतो जायचं व्हायचं, पण आज योग आला आहे, त्यामुळे आज आलो आहे आम्ही टाईम काढून. इथे बघा लोहगडावरती आहे ना टायमिंग आहे सकाळी नऊ ते पाचपर्यंत संध्याकाळी. आता गेट बंद आहे, नऊला चालू होईल. आता वाजलेत पावणे नऊ. लोक जमतात आता, कारण की गेट आता ओपन होईल. आणि इकडे रिक्षा पण लागले बघा. आणि असं वरती किल्ला आहे त्या साईडला तिकडे. चला आम्ही चाललो आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता पण वर चाललो गडावरती, अशा पायऱ्यात वर चढायला वरती पूर्ण. थोडंसं वरती आलं ना आपण किल्ल्याच्या वरती की असा थोडा दिसतो नजारा खाली. आणि इकडे बघा तटबंदी पण आहेत वरती आणि चांगला प्रॉपर पायऱ्या वगैरे आहे चढायला. शांत वातावरण गडावरचं. अजून थोडं पण वरती जाऊया आपण. किल्ल्याच्या नावाप्रमाणेच इथं मजबूती आहे. किल्ल्याचं नाव पण लोहगड आहे. इतिहासामध्ये ना लोहगडाचं खूप मोठं योगदान आहे. शिवाजी महाराजांनी ना सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये हा किल्ला जिंकला होता. आता आपण वरती आलो वरती गडाच्या वरती आणि किल्ल्यावरती टोटल चार दरवाजे आहेत. तर आता पाठीमागे बघता आपला एक दरवाजा लागेल, तो दरवाजा आहे गणेश दरवाजा. गडापैकी चार दरवाजापैकी ना पहिला दरवाजा आपला गणेश दरवाजा आहे, नंतर दरवाजा हनुमान दरवाजा आहे, नंतर नारायण दरवाजा आहे, नंतर महादरवाजा. असे टोटल चार दरवाजे आहेत. तर प्रत्येकाचा वेगवेगळा इतिहास आहे आणि प्रत्येकाचा वेगवेगळा ही आहे वैशिष्ट्य आहेत. तर आपला हा पहिला दरवाजा लागला गणेश दरवाजा. बाप्पाची मूर्ती इथे कोरलेली आणि असा पूर्ण दरवाजा आहे. आणि इकडे पण बघा, इथे पण आहे. हे बघा कसले मजबूत आहेत सडे वगैरे. आणि बघ टोक, म्हणजे कोण शत्रू आला तर त्याला बाहेरूनच त्याला हे होणार. कसले की दरवाजा आहे ते पण मजबूत. आता आपण पुढे चालू जरा वरती. आणि इकडे इकडे काही तसे तोफा पण आहेत ठेवलेल्या. इकडे तोफा आहेत, तीन तोफा आहेत इकडे. हे बघ.
आता आपण इथून असं आतमध्ये आलो आहे आणि अजून आपल्या अजून तीन दरवाजे लागणार आहेत वरती. तर आता आपण इकडून असं वरती जाऊया. या साईडला तोफा आहेत आणि इकडे असा रस्ता गेला आहे जायला. आपण आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे ते आतमध्ये. या. अशा आतमध्ये खोली आहे अशी आणि इथून असं ना पहाणी टेहळणी करायला ही आहे खिडकी आहे बघा इथे. असं म्हणजे खालून पूर्ण दिसतो कुठला शत्रू वगैरे आला तरी पण. हे बघा असं पूर्ण, हे बघा असं पूर्ण दिसतो खाली. म्हणजे कु-, खालून कुठेही शत्रू आला ना तर इथून दिसणार खिडकीमधून. इकडे पण आहे तशा दोन खिडकी खिडकी आहेत, म्हणजे एक त्या साईडला एक आहेत आणि या धरणाच्या साईडला एक आहेत खिडकी अशी. आणि आतून असं पूर्ण खोली आहे. बनवलेला जो ही आहे ना भाग आहे ना, असा केला असं वाटतं बघताना वाटतं की पूर्ण झूम केलेलं दिसतोय. म्हणजे खालून जरी कोणी पण चालत आला ना तरी लगेच दिसणार इथून, असं केलं आहे. गडावरती पूर्ण शांत वातावरण आहे कारण सध्या कोण नाही गडावरती, जास्त माणसं नाही आलीत. इथे बसायला पण केलं आहे बघ. इथून आहे ना असं टेहळणी केली जायची. खालून जर कोणी शत्रू आला असेल ना तर वरून बघायचं पहिलं. बघ असं केलं बघा त्याने. म्हणजे ह्या जी खिडकी आहे ना ही इथून पूर्ण आपण जो खालून आलो ना म्हणजे इथून वाटेवरून आपण त्या, तर इथून बघा पूर्ण शत्रू जरी आला ना तर इथून काही म्हणा म्हणजे तोफ लावली जायची इथून. आपण किल्ल्यावरती आलो आहे आणि हा किल्ल्याचा मधला भाग आहे, वरचा भाग आहे आणि तटबंदी पण खूप छान आहे, मजबूत किल्ला आहे नावाप्रमाणेच लोहगड म्हणून. आणि लोखंडासारखा कणखर एकदम किल्ला आहे. आणि हा किल्ला आहे ना शिवाजी महाराजांनी ना सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये हा किल्ला जिंकला, परंतु पुरंदरचा जो तह झाला ना त्याच्यामध्ये हा किल्ला परत मुघलांना द्यावा लागला आपल्याला. परत महाराजांनी सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला जिंकला आणि आपल्या ताब्यामध्ये घेतला. आणि जेव्हा जी सुरत लूट झाली ना त्याच्यामध्ये जी तिकडची संपत्ती मिळालेली ती सगळी संपत्ती आहे ना आपली, म्हणजे सोनं वगैरे ते सगळं ह्या किल्ल्यावर ठेवण्यात आलेलं आहे लोहगडावरती. तर हा एक साक्षी किल्ला आहे त्या मानाने. इकडं असं उतरायला आहे ना खाली रस्ता बाहेर आहे. तुम्हाला बघून समजलं असेल किल्ल्याची तटबंदी किती मजबूत आहे. आणि आपण आता ना इकडं बघतो खाली काय काय दिसतं ते वरून. हे बघा तर तिकडे बघा तो आपला भगवा झेंडा पण फडकतो आपला, तो आपला विसापूर किल्ला आहे आणि हा लोहगड किल्ला आपण इथे दिसतो आपला किल्ला. चला आता आपल्याला आहे ना तो दुसरा दरवाजा लागेल ना तिथे चाललो आपण आता.
आता आपण आलोय नारायण दरवाजाजवळ आलोय आपण. साईडला बघताय लिहिलेलं पण आहे नारायण दरवाजा म्हणून. आणि आपला जो पहिला दरवाजा लागला तो होता गणेश दरवाजा, तर हा आहे नारायण दरवाजा. तर हा दरवाजा आहे ना, नारायण दरवाजा जो आहे ना तो नाना फडणवीसांनी बनवला होता दरवाजा. असे मुख्य चार दरवाजे आहेत. तर आपला दुसरा दरवाजा लागला. आतमध्ये आपण एंट्री केला तर इथून. आणि इकडे बघा खाली असं हे पायऱ्या आहेत खाली. आणि आता आपण वर चाललोय. तर वरती आता आपल्याला आहे ना तिसरा दरवाजा लागेल. वरती आलो ना, ह्या बाटल्या पण फेकतो कळत नाही मला यार. आपण बाटल्या पण घेऊन जाऊ खाली, गडाच्या खाली. वरून आहे ना हे बघा असं दृश्य आहे बघायला. पूर्ण असा झिगझॅग आकाराचा पूर्ण किल्ला आहे. अशी पूर्ण मोठी खिडकी आहे आणि खालीच बघा छोटीशी खिडकी पण आहे. म्हणजे इथून असं काही मला भाले म्हणा, खालून जरी शत्रू कुठं आला बघा, हे आपण असं मगाशी इथून आलो, खालून कुठला शत्रू दिसला आपल्याला की वरून काही म्हणजे जे बाण म्हणा किंवा असे हे भाले असेल ते फेकले जायचे आणि त्या मोठ्या खिडकीतून आहे ना तोफ लावायचे किंवा तेल पण म्हणा, गरम तेल वगैरे इथून टाकलं जायचं खाली. इकडे फॉरेन लोक पण आलेले आहेत बाहेरच्या देशामधून. असे लोक असतात व्हिजिटसाठी. म्हणजे बघा आपला इतिहास कुठपर्यंत पोचलेला आहे. Where are from? Switzerland. Okay, nice to meet you. Thank you. इकडे मस्त बसायला असं सीट आहे एकदम केलेलं, बाकडा केलं बसायला प्रॉपर. आणि इकडे बघा कुत्रे पण आले दोघं जण, ब्लॅक राजू आणि कालू, काय काय माहिती नाव काय. इकडे पाणी टाके आहेत. पाणी कसं क्लीन आहे बघ ना. तुम्हाला दिसत नसेल पण हे थोडंसं दिसत असेल बघा. पूर्ण आतमधलं पाणी हे दगडी दिसत ना आतमध्ये. तुम्हाला असं असं वाटत असेल की दगडी आहेत, पण वरती पाण्याची लेअर आहे. म्हणजे पाणी किती क्लिअर आहे बघा वरचं. हे बघा, हॅड ह्याच्यावरती भुकता कुत्रे, तो त्यांच्यातला नाही. हे बघ आता पण आलो आहे हनुमान दरवाजाजवळ. आपला तिसरा दरवाजा आहे. मग असे खाली गणेश दरवाजा आणि नारायण दरवाजा गेला, तर आता आपला हा तिसरा हनुमान दरवाजा आला. इकडे बघा प्रत्येक दरवाजाची काहीतरी खासियत आहे. इकडे इकडे मावळे बसत असतील. इथे एंट्री एंट्री होत असेल अशी. इथे एंट्री करून आतमध्ये पाठवत असतील. आपण आता आलो चौथ्या दरवाजाजवळ. हा आहे महादरवाजा, लोहगडावरील प्रसिद्ध दरवाजा आहे हा. इकडे बघा आपण पूर्ण वरती आलो आता गडाच्या वरती. इकडे बघा कसले लोखंडाचे हे आहेत टोकदार.
हे लाकडं वगैरे, हे नक्षीकाम बघा किती भारी आहे. स्पर्श केला मस्त वाटतं. हा मुख्य दरवाजा आहे, त्याचं नाव आहे महादरवाजा. असं आतमध्ये आल्यानंतर आपण आहे ना लोहगडाबद्दल आहे ना थोडीशी माहिती आणि पोस्टर लावले तिकडे. म्हणजे बघा आपण इथून मग अशा शिड्यावर वरती आलो आपण, तर असा पूर्ण ही आहे बाहेरून. इकडे बघा, हे जे दिसतंय ना हे विंचू काटा आहे, आपण तो पण बघणार आहोत. आणि इकडे वरती काही पाण्या टाक्या आहेत. लोहगडावरून जे काही दिसत ना मग आजूबाजूचे जे डोंगर रांगा किंवा किल्ले, त्यामध्ये बघा हा विसापूर फोर्ट आहे इथे, अजून तुंग फोर्ट, तिकोना फोर्ट आहे, हे कसे वेगवेगळे फोर्ट आहेत. आपण आता टॉपला आलो आहे, आपण थोडंसं वाचूया, जेवढं माहिती आपल्याला तेवढं सांगतो तुम्हाला मी. इकडे पण आहे मकबरा. हा गडाच्या वरचा भाग आहे. वीस ते पंचवीस मिनिटामध्ये गड चढतो आपण प्रॉपर आलो तर. आणि ह्या साईडला बघताय ना गडाच्या वरून आहे ना पवना डॅम दिसतोय बा इकडे. हा सगळा पवना डॅमचा ही आहे, पाणी आहे. आणि इकडे असं खाली गाव आहेत काही. तिथे एक तोफ आहे, खाली पण तीन तोफ बघितलं आपण.
आम्हाला ते
ही बाईक
ही बघ आलते थोडीशी.
मजबूत आहे, नाही आपलं होणार. इकडे बघताय महादेव मंदिर आहे, त्र्यंबक तलाव, सोळा कोणी तलाव आणि विंचूकडा आहे. तर आपण विंचूकडा पण बघणार आहोत. आणि विंचूकडाबद्दल खूप ऐकले लोहगडाबद्दल, तर तिकडे बघा चाललो आहे. आणि हे सगळे बाण आहेत ना इकडे केलेत, तिकडे चाललो आपण. आणि इथे वरती आहे ना इकडे काही असे अवशेष आहेत मध्ये, इकडे कसं खोल्या वाटत होत्या इकडे, तर इकडे अशा खोल्या केलेल्या होत्या ज्या की ढासळल्या आहेत वरचा भाग. आणि इकडे असा रस्ता आहे. गडावरती पूर्ण शांत वातावरण आहे, कोणच नाही जास्त नाही, नेमकीच माणसं आलीत, पाच सहा फक्त लोकं आलीत जे की भेटली खाली आपल्याला. आणि आता आपण आलो वरती महादेव मंदिर, हर हर शंभो. इकडे आपला नंदी पण आहे, चप्पल काढूया. इकडे पण हनुमंतरायाची मूर्ती आहे, नंदी आहे. आणि इकडे महादेव मंदिर. ते पाया पुढे आपण आतमध्ये जाऊन.
इकडे महादेवाची पिंडी आहे आणि एवढं प्रसन्न वाटतं ना इकडे वातावरण, खूप छान, शांत एकदम रिलॅक्स. इकडे बोर्ड आहे. तर आता आपण आहे ना इकडे आलो, वरच्या भागामध्ये आलो आहे. आणि इकडे बघा, इकडे लिहिले त्र्यंबक तलाव. तर इकडे त्र्यंबक तलाव आहे. खाली उतरण्यासाठी पायऱ्या पण आहेत. मला वाटतं हा पण खोल असेल मजबूत. मध्ये ही आहेत मासे छोटे छोटे. मग तिकडून आहे ना उतरायला रस्ता पण आहे. गड खूप छान आहे, स्वच्छता आहे, पण आहे ना अशा मध्ये मध्ये दोन तीन बाटल्या भेटल्या ते बाई आम्हाला भेटल्या. तर आम्ही ॲटलिस्ट खाली तरी घेऊन जाऊ शकतो, कारण की बॅग पण खालीच आहे ना. ठीक, त्यामध्ये गड खूप छान आहे आपला. अशी गड किल्ले जपून ठेवा. तर हे जपणं पण आपल्या हातामध्येच आहे. त्यामुळे असे छोटे छोटे प्लास्टिकचा कचरा पण कोणी करू नका जर येत असेल तर. इथे बघा लिहिलं, इथे एक पाटी लावले, विंचू काटा. लोहगडाच्या डोंगराचा लांब पसरलेला कडा विंचवाच्या नागिनीसारखा दिसत असल्याने विंचू काटा म्हणून ओळखला जातो. डोंगराच्या नैसर्गिक सोंडेला तटबंदीचे संरक्षण दिलेले आहे. तर आत्ता आपण आलोय किल्ल्याचा मेन आकर्षण म्हणून आणि प्रसिद्ध असलेलं ठिकाण म्हणजे विंचू काटा इथे आलोय. तर माझ्या पाठी साईडला बघताय तर लांबच्या लांब अशी पसरलेली रांग आहे, ते विंचू काटा आहे, म्हणजे लोहगडामध्ये प्रसिद्ध भाग आहे हा. तर हा विंचवाच्या शेपटीचा जो आपला असतो ना, जे दंश करतो त्या आकाराचाही आहे. त्या गेट बंद केलेला आहे ना, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला आम्ही इथून दाखवतोय. खाली बघा मस्त ह्या साईडला, उजव्या साईडला मस्त हिरवगार झाडी आहे आणि पावसामुळे तर एवढं दृश्य भारी असेल ना इकडचे, खूप छान वाटत असेल. इकडे खाली काही गावं आहेत आणि लांब लांबचा पूर्ण परिसर दिसतोय. आणि इकडे खाली तटबंदी पण आहे थोडीशी, म्हणजे इथे क कड्याला ह्या बुके वाटत, बुके कसे बघा डोलतात वारासोबत, छान आहेत. वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळी फुले झाडं येतात. आपण असा किल्ला पूर्ण असा गोल फिरला आपण. आता आपण इकडून चाललोय, किल्ल्याच्या डाव्या बाजून चाललोय आपण. आपण तिकडे विंचू काटा बाहेर गेलेलो, तिकडून आपण तिकडे खाली उतरतोय. तिकडे बघा काही पाण्या टाक्या आहेत, खाली असं उतरायला आहे.
तर आजचा व्हिडिओ इथे एंड करतो आपण आणि आपण घरी चाललो आता. आणि तुम्हाला मी दाखवलं या व्हिडिओमध्ये लोहगडची माहिती आणि लोहगड कसा किल्ला आहे त्याची तटबंदी दाखवली. तो किल्ला नावाप्रमाणेच एकदम कणखर आहे. आणि तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.